M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हुतात्मा संकुलनाचा महायुती पाठिंबा. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक बावीस वाळवा तालुक्यामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची भूमिका असणारे हुतात्मा संकुलनाचा आज महायुतीला पाठिंबा जाहीर केला. यावेळी प्रमुख कार्यकर्ते व संकुलनाचे पदाधिकारी यांच्या एकमताने व हुतात्मा समूहाला अधिक चांगला मिळण्यासाठी महायुतीला पाठिंबा देण्यात आला. यावेळी वाळवा येथील कामगार भवनांमध्ये महायुतीचे घटक पक्षातील प्रमुख नेते आमदार विनय कोरे यांच्या अध्यक्षतेखाली व हुतात्मा संकुलनाचे प्रमुख व युवा नेते गौरव भाऊ नाईकवडी यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ते यांना संबोधित करण्यात आले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते सी बी पाटील आप्पा, माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव माने, माजी जिल्हा परिषद सदस्य सम्राट महाडिक व हुतात्मा संकलनाचे प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हुतात्मा समूहाचा निर्णय आपल्या तालुक्यामध्ये अतिशय महत्त्वाचा असतो आणि सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे असतं. मागल्या वेळी साहेब काय झालं की आम्ही थोडं शांत होतो, नंतर शांत होतो म्हणल्यानंतर आमच्या इथं तिथले मंत्री आले, वाळव्यामध्ये येऊन एक काहीतरी तिरके शब्द बोलले, बऱ्याच लोकांना लक्षात पण असेल ते. आणि त्यानंतर ह्याच नव्हे तर वाळवा आणि बावची दोन्ही जिल्हा परिषद गटामधून धैर्यशील मानेंना आम्ही लीड दिलं, म्हणजे वीस गावातून त्यांना आपण लीड दिलं गेलं. लीड जास्त नव्हतं, साडेपाच सहा हजारपर्यंत लीड होतं, पण या दोन्ही मतदारसंघातून आम्ही लीड द्यायचं काम केलं. ह्यावेळी सुद्धा धैर्यशील माने म्हणजे मी खासदार ह्या पद्धतीनं माणसं आमचे काम करतील आणि तुमचं किंवा वर पण बोलून साहेब संकुलावर आमच्यावर आता जसं प्रेम आहे तसं प्रेम राहणं गरजेचं आहे. आमची जी संकुलांची कामं जी आहेत कारखान्याच्या संदर्भातले आहेत, त्यावेळी तुम्ही आम्ही होतो सीएम साहेबांच्या बरोबर आपण बोललो, त्यावेळी काका पण होते, फाईल घेऊन ते आपण आलो होतो. तर त्यावेळी सगळ्या गोष्टी आपल्याला होय म्हणून शब्द सांगितला की आपल्या संस्थेच्या भविष्याच्या दृष्टीनं आणि आपले जुने संबंध लक्षात घेता आपण धैर्यशील मानेंना मोठ्या ताकदीनं पाठिंबा द्यायचा आहे. त्यासाठी प्रत्येक गावातून तुम्ही प्रमुख प्रमुख इथं या ठिकाणी आलेला आहे. एक की इस्लामपूरची सुद्धा परवा बैठक होती, साहेबांच्या पर्यंत सुद्धा नंतर मुंबईची यांची काही टीम आलेली आहे. वाळव्यामध्ये सुद्धा आम्ही प्रचार सभा मोठी देतो. आपले जे हिरो आहेत ते नट गोविंदा येणार आहेत ते सुद्धा वाळव्यामध्ये देतो असं मला सांगितलं गेलं. पण हिरो वगैरे आम्हाला नट न नटी कोणी नको, आम्हाला इथं मुख्यमंत्री आले पाहिजे असं मी सांगितलं. आणि मुळात आपल्या धरणग्रस्तांचे प्रश्न आहेत आणि आपल्या भागातले काही प्रश्न आहेत, आपल्या संकुलाचे काही प्रश्न आहेत, हे सीएम साहेबांनी ऐकले पाहिजेत आणि सीएम साहेबांची आम्हाला सभा द्या.
तिथनं इकडे या की काय पेट्रोल पंप आहे का नाही?
तर सावकर साहेबांनी त्या गोष्टी सुद्धा होय म्हणले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.